हाय गाईज, जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमच्या नवीन माझ्या youtube चॅनलवर. आज मी चिकनची भाजी, भात आणि भाकरी बनवणार आहे. तर तुम्ही पण या जेवायला. तर आता मी स्टार्ट करणार आहे स्वयंपाक. पहिल्यांदा चहा बनवणार आहे, मग भात, मग भाकरी टाकते, मग भाजी बनवते. आता मी धुते तांदूळ, मग नंतर मी तांदूळ धुतल्यानंतर चहा ठेवते. खूप कामं असतात घरामध्ये, काय करणार, कंटाळा येतो पण करावं लागतं. डोकं पण माझं दुखतंय खूप, पण आता बनवावं लागतं. स्वयंपाक बनवायचा, मग जेवायचं. माझा ब्लॉग आवडल्यावर लाईक करा, माझ्या कमेंट करा, माझ्या चॅनेलला भरभरून प्रेम द्या. आणि माझा हा ब्लॉग कसा वाटतो, मी जेवढे पण ब्लॉग करते, व्हिडिओ टाकते, ते कसे वाटतात मला सबस्क्राईब करा आणि शेअर माझ्या संग, माझ्या चॅनलला लाईक करून शेअर करा. आता पाणी टाकते मी. आता मी बनवते राईस. गाईज, आता मी टाकते राईस. आता राईस टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ परत चिकनची भाजी बनवताना परत मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत बाय. हाय गाईज, चला परत आले मी आता. आता मी ठेवते चहा. चहा ठेवते. आता मी इथं भात घातलेला आहे. आता चहाची तयारी चालली. चहा करते, मग भाकरी टाकते, मग चिकन ऑलमोस्ट आणलेलं आहे. <clears throat> माझं किचन खान झाले आज, आवरायचं आहे मला.
कधी बोलवलं त्याने मला? सोमवारी.
कोणी त्याला फोन कर ना तो सोमवारी.
सोमवारी बोलले बापू मला.
पहिला फोन कर मग जा. चला आता मी चहा ठेवलेला आहे. भात पण झालेला आहे ऑलमोस्ट. इथं भात म्हणजे होतोय, चहा पण ठेवलेला आहे मी. हे माझ्या भावाचं पोरगं आहे, काहीतरी झालेलं दिसतंय. मम्मीने किंवा भावाने किंवा भाऊजीने काहीतरी बोलले असेल ह्याला, त्याच्यामुळं तो इकडे येतो. त्याला मारलं की तो इकडे येतो आणि मी घरी असल्यावरच तो येतो. कारण आज मला सुट्टी होती त्याच्यामुळं मी आलते. सॉरी, आज सुट्टी होती म्हणून मी घरी होते म्हणून तो आला. मी असले की तो घरीच असतो इकडंच, मी नसले की तो येत नाही. आता मी चला चहा ठेवलेला आहे. आता मी टाकणार भात झाला की भाकरी टाकते.
ते 500 रुपयाचा कलर टाकलं का?
काय चालले बघू.
500 रुपये बोलला, 500 रुपये तो म्हणून.
काय झालं रे, टीव्ही का बंद केला? हा,
डोळ्याचं तोंड दाखव, नाही तर बोलते मला थोबड नाही दिसत आई.
मग तू टीव्ही का बंद केला? बघा गाईस, हे माझं घर आहे.
चालू करू. आणि तू टीव्ही दाखव.
बघा हे माझं घर आहे. माझं घर कसं वाटलं तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
टीव्ही दाखव ना.
मी आत्ता घराचं कलर वगैरे केलेला आहे पूर्ण सगळं. तिकडं माझं किचन आहे, हे थोडंसं <laughs> देवाचं,
आतो टीव्ही दाखव.
हे माझे सोफा सेट वगैरे. आणि बाहेर पण आमची बाल्कनी आहे, मिस्टर आहेत तिकडं. हे दीदी, ए ते हे दे ना पप्पाला. असं हे माझं किचन आहे. ऑलमोस्ट मी आत्ताच किचनचं काम केलेलं आहे माझ्या. तर थोडं आता घरी नसल्यामुळं पण थोडं घराकडं पण थोडं दुर्लक्ष होत राहतं गाईज, त्याच्यामुळं हे बघा हे माझं घर आहे. चला आता चहा झालेला आहे, आता मी टाकते दूध. चहा प्यायची तलब लागली सगळ्यांना. शाई पण पडली. थोडा गॅस बारीक करते, नाही तर मी तिकडं जाईन आणि चहा इकडं जाईन, असं नको व्हायला. सो काय करतो रे? हा ते झालं का टाकून? आमचे काय नुसतं बसत राहते पोरं. गाईज माझा चहा वर येत होता आणि चहाच्या नादात माझा गॅस गेला.
नाही, आता काच फुटलाय. आता काच फुटलाय.
काय फोडला तू?
मी नाही केला, काचच फुटला नाही.
कसाचा?
तो
कोणता?
लाईटीचा.
कोणत्या लाईटीचा?
आपल्या.
ए मम्मी, या गाणं, ए मम्मी, या गाण्यावर काढू व्हिडिओ.
आपल्या कोणत्या लाईटीचा काच फुटला? कुठल्या लाईटीचा काच फुटला? हा
बाबाने आणली होती त्या.
कसं काय फोडला?
आम्ही फुगा खेळत होतो, फुगा वरती गेला, डायरेक्ट खाली आला.
कोण कोण खेळत होतं फुगा?
मी एकटाच होतो.
म्हणून पप्पा बोलवतो तुला आता.
हम्म? हा?
मीठ येते.
हम्म?
आमच्या मॅडम चालल्यात क्लासला,
मी आज चहाच नाही केला.
10वीचा क्लास असतो त्यांचा, चालली तिकडं क्लासला.
आज
कुठं चालली तिथे? आज कोणता पेपर आहे? इंग्लिश. दर्या किनारे. गाईज चला, भात झालेला आहे माझा.
आता बघ मी इथं दिसतंय.
थोडंसं झाकण ठेवते त्याला, थोडंसं पाणी आटल्यावर म्हणजे चहात साखर टाकायची राहिली, मी साखर टाकते आता.
हा घेतलाय जरा आता बघ.
हाय ग, काम करायचं म्हटलं ना आई, आजकालच्या पोरी कंटाळा करतात कामाचा. काय करणार, करावं लागतं आपल्यालाच. घरातलं बाहेरचं सगळं बघावं लागतं.
आता
काय आहे, साखर कशाला खातो तू? सगळं सांगते ना.
थोडी दे, थोडी थोडी इतकी
इतके इतके आता घेतली ना.
दे ना, इतकी.
साखर खातोय हो बघा. खा. चला आता माझी चिकनची भाजी पण झालेली आहे आणि ऑलमोस्ट मी कांदे आणि लिंबू पण कापलेला आहे. आता हे चिकनची भाजी मी आता बसणार आहे आता जेवायला, तुम्हाला दाखवते मी. अयो कांदे टमाटे पडले, माझे कांदे टमाटे पडले, हे सगळं कल्याणच झालं. ए उचल कांदे टमाटे तर उचल नाही का साईडला. हा ठेवते मी आणला.
For more entertainment, log on and subscribe to W.
हा आता या जेवायला मी चिकन आळणी आणि कांदा टमॅटो, कांदा आणि लिंबू कापलेला आहे आणि चिकनची भाजी पण झालेली आहे, मस्त वास यायला लागला एकदम छान.
मतलब मेहता साहब ने काफी महंगी साड़ी खरीदी है अंजलि भाभी। छान छान।
मी सांगितलं तसा मसाला भाजून करा बरं का, एक नंबर वास येतोय.
झालं, मादी को मौका मिल गया गिफ्ट मांगने का।
जसं काही गावाकडे आपण भाजी करतो ना तशी भाजी झालेली एकदम.
क्या चाहिए? काय? अभिनंदन कीजिए ना। हाँ हाँ, अंजलि भाभी अभिनंदन, बहुत बहुत बधाई हो, बहुत अप्रतिम साड़ी है।
आता मी बसले जेवायला, तुम्ही पण या जेवायला.
हाँ? बस इस्त्री करते वक्त खाली कपड़ा की इस्त्री करनी पड़ेगी।
अभिनंदन अभिनंदन.
Thank you Bhide भाई. You know designer piece. पता नहीं वैसे लोग मेरा अभिनंदन कब करेंगे.
समझ गया, समझ गया माधवी, समझ गया. अब मैं जाता हूँ मेहता साहब के पास ट्यूशन लेने की, भाई कैसे सरप्राइज देते हैं बीवी को.
मिस्टरने आणलेलं आहे पाणी.
भावना पोचली.
हाँ, पोचली पोचली भावना.
वैसे अंजलि भाभी, कचौरी के लिए बहुत बहुत thanks.
अरे माधवी, डाएट कचौरी के लिए thank you बोलो.
नहीं भिड़े भाई, डैड.
बघा ही चिकनची भाजी. मग या जेवायला तुम्ही पण आणि कमेंटमध्ये सांगा माझी भाजी वगैरे कशी झाली ती. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.